शिवाय विष्णू रूपाय शिवरूपाय विष्णवे. नमस्कार, मी कोमल अखरे. तर आज आपण आलो आहोत अशा पवित्र ठिकाणी जिथे प्रत्यक्ष महादेवाची आणि भगवान विष्णूंची भेट झाली होती. आता तुम्हाला उत्सुकता जाणवली असेल की कोणतं ठिकाण आहे हे आणि या ठिकाणी ही भेट कशा प्रकारे झाली होती. तर त्यासाठीच या ठिकाणाला पाहूयात आणि त्याच्याशी जोडलेली एक अनोखी कथाही ऐकूयात.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यापासून अवघ्या तेवीस किलोमीटर अंतरावर हिरवाईनं नटलेलं देखणं गाव आहे तोंडोळी. याच गावात डोंगराच्या कुशीत दडलेलं निसर्गरम्य ठिकाण, जेथे महादेव आणि भगवान विष्णूंची भेट झाली होती, ते पवित्र स्थान आहे हरिहरेश्वर कैलास गमन मंदिर. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी इथं यात्रेचं भव्य आयोजन केलं जातं. वैद्य एकादशीच्या निमित्ताने गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून मंदिरात कीर्तनाची परंपरा अखंडपणे सुरू आहे. दूर गावांवरून आलेले भाविक भजन कीर्तनात रमतात. हरबोला हरबोला हर हर महादेव. भोलेनाथांच्या जयघोषानं सगळं वातावरण प्रफुल्लित होतं. हरिहरेश्वर कैलास गमन मंदिराचा जीर्णोद्धार हरिभक्त पारायण राम तेराम बाबा वरुटे यांनी केला. त्यांचे शिष्य श्री हरिभक्त पारायण गणपत बाबा यांनी गुरुवरील श्रद्धेच्या निमित्ताने तोंडोळी आणि पंचकृषी मंडळातील लोकांच्या सहकार्याने या मंदिराचा जीर्णोद्धार केला. श्री हरिभक्त पारायण गणपत बाबा एक महान तपस्वी, जे मूळचे परभणी जिल्हा पाथरी तालुक्यातील ओझरी गावाचे. वयाच्या बावीसाव्या वर्षीच ते तोंडोळी गावात आले आणि तेव्हापासूनच त्यांनी हरिहरेश्वर मंदिराची सेवा सुरू केली. बाबा संन्यासी असून त्यांनी अन्नाचा पूर्ण त्याग केला आहे आणि गेले एकावन्न वर्ष ते केवळ फल आहारावरती जीवन जगत आहेत. मनुष्याच्या इच्छाशक्तीचं हे एक अप्रतिम उदाहरण. निसर्ग, शांतता आणि अध्यात्म सर्वांचं अप्रतिम ठिकाण आहे हरिहरेश्वर कैलास गमन मंदिर. आणि हो, या मंदिराविषयीची कथा तर खूप अनोखी आहे.
पुराण कथेनुसार भस्मासुराने महादेवांना आज्ञा केली होती की मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. अशा वेळी महादेवांनी त्यांच्यासाठी दररोज भस्म आणण्याची आज्ञा भस्मासुराला केली.
त्यामुळे भस्मासूर दररोज भस्म आणून देत असे. मात्र एक दिवस भस्मासूर थेट महादेवांना म्हणतो की देवा, मृत्यू लोकामध्ये मला खूप दूर जावं लागतं आणि कधी कधी मला भस्मही मिळत नाही, त्यामुळे तुम्ही मला असा एखादा वर द्या की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो त्याच ठिकाणी भस्म झाला पाहिजे. महादेव यावरती विचार करतात आणि त्यानंतर भस्मासुराला म्हणतात की मी तुला हा वर देईन, मात्र ज्याचं कर्म चांगलं नाही त्याच्याच डोक्यावर तू हात ठेवायचा. भस्मासूर यास मान्य करतो आणि हे भोळा शंकर भस्मासुराला वर देऊन टाकतात. मात्र भस्मासूर हा असुरी बुद्धीचा होता. वर मिळताच त्याच्या मनात वेगळेच विचार सुरू होतात आणि त्यानंतर तो पृथ्वी लोकावरती जाऊन सत्कर्मी लोकांना त्रास द्यायला सुरुवात करतो. पुजारी, ब्राह्मण, चांगले कर्म करणाऱ्या लोकांच्याच डोक्यावर तो हात ठेवू लागतो आणि सगळीकडे विध्वंस माजवतो. कथेमध्ये वेगळं वळण येतं जेव्हा भस्मासूर थेट महादेवांकडे जातो आणि त्यांना म्हणतो की माझे लग्न पार्वतीशी लावा, नाहीतर मी तुमच्या डोक्यावर हात ठेवीन. महादेव आश्चर्यचकित होतात आणि आपण दिलेल्या वरावरती पश्चाताप करतात. मात्र त्याच वेळी तेथून पळ काढल्याशिवाय दुसरा पर्याय महादेवांकडे उरत नाही. महादेव वन अरण्यांमध्ये पळत असतात आणि त्यांचा पाठलाग भस्मासूर करतो. आता मा पार्वतींना महादेवांची ही व्यथा काही पाहवत नाही आणि त्या भगवान विष्णूंची आराधना करतात आणि त्यांना विनवणी करतात की महादेवाची भस्मासुरापासून सुटका करा. यावरती भगवान विष्णू एक युक्ती तयार करतात. ते स्वतः मोहिनी अवतार धारण करतात. मोहिनी अवतार त्यांचं इतकं सुंदर होतं की त्या रूपाला पाहून भस्मासूर मंत्रमुग्ध होतो आणि तो थेट मोहिनी अवतारामधील भगवान विष्णूंना लग्नाची मागणी करतो. त्यावेळी मोहिनी अवतारातील भगवान विष्णू भस्मासुराला म्हणतात, मी बालपणी एक वचन घेतलं होतं लग्न करण्यासाठी की माझ्यापेक्षा उत्कृष्ट नृत्य जो करून दाखवेल केवळ त्याच्याशीच मी लग्न करेन. त्यानंतर भस्मासूर ह्यास होकार दर्शवतो आणि म्हणतो, मी तुझ्यापेक्षाही उत्कृष्ट नृत्य करून दाखवेल, अगदी हुबेहूब तुझ्यासारखे हावभाव करेन, हातवारे देखील तुझ्यासारखेच करून दाखवेन. त्यानंतर तेथेच नृत्य सुरू होतं आणि भगवान विष्णू अर्थात मोहिनी अवतारातील भगवान विष्णू आपले हातवारे नृत्यामध्ये सुरू करतात आणि ते स्वतःचे हात डोक्यावरती ठेवतात आणि आवेशात असणारा भस्मासूर सुद्धा स्वतःचे हात डोक्यावरती ठेवतो आणि त्याच ठिकाणी भस्म होतो.
त्यानंतर भगवान विष्णू आपल्या स्वरूपात येतात आणि याच ठिकाणी महादेवाची आणि भगवान विष्णूंची भेट होते. नंतर काही वेळातच तेथे मा पार्वतीचं आगमन होतं आणि मा पार्वती भगवान विष्णू आणि महादेवांना विनवणी करतात की याच ठिकाणी तुम्ही एकरूप व्हावं आणि तेथेच हर आणि हरी एकाच लिंगामध्ये प्रकट होतात. त्यामुळेच या ठिकाणाला हरिहरेश्वर कैलास गमन मंदिर म्हटले आहे. हर आणि हरी एकाच ठिकाणी एकरूप झाल्यानंतर येथूनच भगवान विष्णू आणि महादेव कैलासामध्ये प्रस्थान केले होते. तर या कथेचा उल्लेख शिवलीला अमृताच्या बाराव्या अध्यायामध्ये आलेला आहे.
मंदिराची रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. गर्भगृहात शिवलिंगाच्या पीठावर दोन लिंग आहेत, महादेव आणि भगवान विष्णू यांचं प्रतीक. मंदिरासमोरच एक सुंदर तलावही आहे, जो या परिसराच्या सौंदर्यात अधिक भर घालतो. डोंगराच्या कुशीत, निसर्गाच्या सानिध्यात आणि आध्यात्मिक वातावरणात वसलेलं हे पुरातन मंदिर मनाला एक वेगळी शांती आणि समाधान देतं.
मग कशी वाटली ही कथा? सहलीनिमित्त केवळ शहरांची सफर करण्याऐवजी अशा गाव संस्कृतीमधील तीर्थक्षेत्रांना भेट देत चला, कारण हाच आपला अनमोल ठेवा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.